आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली 17 वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 30 एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563.
मतदारांच्या गाठीभेटी त्यांनी सुरू केलेल्या असून सर्व मतदारसंघात
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना धमकी देणाऱ्यावर कारवाई करावी या मागणीसाठी संगमनेर तालुका भाजपाच्या वतीनं प्रांताधिकारी शैलेश हिंगे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांना निवेदन दिलं गेलं.
मात्र जनाधार मिळत
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असून महायुतीच्या वतीनं खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आहे.
त्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली. सदर घटनेचे गांभीर्याने लक्षात घेऊन समाज माध्यमात प्रसारित झालेल्या धमकीमधील संवादाची माहिती देणारी समोर आली आहे.
त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी सुरू केल्यात, त्यांना चांगला प्रतिसादही मिळतोय. मात्र जनाधार मिळत नसल्याच्या कारणामुळे महाविकास आघाडीमध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता निर्माण झाली आहे.
संबंधित होऊन त्यांच्यावर कारवाई करावी, तसेच महायुतीचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांना द्यावे अशी महायुतीमधील सर्व घटक पक्षांची मागणी आहे.
त्यामुळे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे यांना समर्थन देणाऱ्या किंवा त्यांच्या बाजूने बोलणाऱ्या नागरिकांना धमकावण्याचे प्रकार विरोधी उमेदवार आणि त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांकडून सुरू झालेत.
भाजपसमोर आलेल्या या घटनेनंतर महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी संयम बाळगून अतिशय संयम बाळगून या घटनेचा शांतता मार्गाने निषेध केलेला आहे.
अशा धमकीच्या एका घटनेमध्ये विरोधी उमेदवाराच्या समर्थकांनी महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना गोळ्या घालण्याची भाषा वापरून एक प्रकारे त्यांना धमकावण्याचा प्रयत्न केलाय.
महायुतीचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांच्या जीवाला निर्माण होणारा धोका लक्षात घेऊन धमकी देणाऱ्या सर्व संबंधित
त्यामुळं खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय.
व्यक्तीविरोधात तातडीने कारवाई करावी.
या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन समाज माध्यमांमध्ये प्रसारित झालेल्या कॉल रेकॉर्डिंगमधील संवादातून धमकी देणाऱ्याचं नावही समोर आलंय.
त्यांचे कॉल रेकॉर्डिंग याबाबत तपासून यामध्ये सहभाग आहे का याची
तर ज्यांच्यासमोर धमकी देण्याचा प्रकार घडलाय त्या सर्वांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करावी आणि महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना संरक्षण द्यावं, अशी महायुतीमधील सर्व घटक पक्षांची मागणी आहे.
चालू आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात पर्याय राहणार नाही. संपूर्ण जबाबदारी प्रशासन म्हणून आपल्यावर राहील असा इशारा.
लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये पारनेर तालुक्याचा एक स्वयंघोषित, ज्याला संगमनेरचा नेता पोचतोय असा उमेदवार लंके यांचा जो बगलबच्चा आहे, त्यांनी जी सुजयदादा विखे पाटलांना जीव मारायची धमकी दिली, गोळ्या घालून मारायची, त्याचा सर्वप्रथम संगमनेर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही निषेध करतो. त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही संगमनेर येथे माननीय उपविभागीय अधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन दिलं असून नुसता तो एक आरोपी नाही, याच्या मागे जे कोणी षडयंत्र आहे किंवा जे दादाच्या जीविताचा हानी, जीविताचा गोळा घालून एवढी मुजोरी यांची आली, यांच्या मागे नक्की कोण बोलावता धनी याचा सुद्धा शोध घेण्याची पोलीस प्रशासनाची गरज आहे. आणि त्याला जे काही सहकारी सपोर्ट करताय किंवा आज जे त्याला पाठबळ देत आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी.
पारनेर तालुक्यामधील एक राजकीय पदाधिकारी ज्याने दुसऱ्या राजकीय पदाधिकाऱ्याला फोनवरती धमकी दिली की आम्ही तुझ्याकडे बघून घेऊ, त्यानंतर सुजय दादाकडे बघून घेऊ, गोळ्या घालू वगैरे, हा जो सगळा प्रकार सुरू आहे. राजकारणामध्ये फक्त दहशत तयार करायची, मतं घ्यायची, लोकांवरती दडपण आणायचं आणि सत्ता काबीज करायची, सत्तेतून पुन्हा पैसे तयार करायचे, हा जो धंदा चाललेला आहे माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाचा, हा कुठेतरी थांबला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही भारतीय जनता पार्टी संगमनेर येथील कार्यकर्ते सगळे जमा झालो आणि माननीय प्रांत साहेबांना, त्याचबरोबर DYSP साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आहे. निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट उल्लेख केला आहे की हे जे सगळं चाललं आहे हे सगळं अत्यंत चुकीचं असून यापुढे राजकारणामध्ये अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं ह्या सगळ्या लोकांना, ह्या सगळ्याच्या मागे जे लोक उभे असतील किंवा मागच्या फील्डमध्ये जे लोक उभे असतील, ह्या सगळ्यांवरती अत्यंत चांगली कारवाई झाली पाहिजे की जेणेकरून यांना पुन्हा चाप बसेल. तो जर चाप बसला नाही तर ह्या महाराष्ट्राचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही हे सगळं करतोय. या ठिकाणी आम्हाला प्रशासनाकडून अपेक्षा आहे की लवकरात लवकर खूप चांगली कारवाई होऊन त्याच्यावरती हे गुन्हे दाखल होऊन अटक झाली पाहिजे. अटक होऊन त्यांना पुन्हा राजकारणामध्ये कुठे सक्रिय होता आलं नाही पाहिजे अशी अपेक्षा ठेवतो.
या गंभीर घटनेची दखल न घेतल्यास आणि कारवाई न झाल्यास महायुतीच्या वतीनं जिल्हाभर आंदोलन करू आणि निषेध करू, असाही इशारा दिला गेला. यावेळी खासदार सदाशिव लोखंडे, भाजपा तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, संजय गांधी योजनेचे अध्यक्ष अमोल खताळ, दादा गुंजाळ, अशोक कानवडे, मालुंजेचे सरपंच संदीप घुगे, कोल्हेवाडीचे सरपंच राहुल दिघे, दीपक भगत, प्रसाद वरपे, दुर्गेश देशमुख यांसह भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते.
युट्यूब चॅनल धमकवण्याचे प्रकार विरोधी उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सुरू झाले आहे. अशाच धमकीच्या एका घटनेत विरोधी उमेदवाराच्या समर्थकांनी महायुतीचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांना गोळ्या घालण्याचे भाषण ऐकून एक प्रकारे त्यांना धमकवण्याचा प्रयत्न केला आहे.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सदर संभाषणाची.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.